शिवसेनेचे आमदार तीन तीनदा निवडून येऊनही गेल्या 15 वर्षात कोणतीही कामे झालेली नाहीत, विकास झाला नाही, तरीही दादागिरी सुरू आहे. पण तुम्ही राणेंच्या नादाला लागू नका, आमच्यासमोर गुंड नाचवू नका, तुमचे नाचणे बंद करून टाकेन, असा थेट इशारा खासदार नारायण राणे यांनी दिला. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकारनं आरक्षणासंदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. आर्थिकदृष्ट्या मागास सवर्णांच्या आरक्षणात 10 टक्क्यांनी वाढ करण्याच्या निर्णयास केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. देशभरातील कामगार संघटनांनी 8 व 9 जानेवारी रोजी देशव्यापी संपाची हाक दिली. यामध्ये सार्वजनिक बँका, विमा कंपन्या, संरक्षण, उत्पादन कारखाने, पोस्ट, BSNL, केंद्र आणि राज्य सरकारी कार्यालये, वीज मंडळ, आरोग्य विभाग, बाजार समिती, रिक्षाचालक, बांधकाम मजूर आदींचा सहभाग असल्याने देशभरातील कामकाजावर मोठा परिणाम होणार आहे. राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांच्या आमदारकीची टर्म संपल्याने सोमवारी त्यांच्या खात्याचा कार्यभार सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवण्यात आला. केंद्रीय अन्वेषण विभागातील वादावर सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला हादरा दिला असून सुप्रीम कोर्टाने CBIचे संचालक आलोक कुमार वर्मा यांना रजेवर पाठवण्याचा आदेश रद्द केला.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते रेनगर फेडरेशन सोलापूर असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी 30,000 गृहप्रकल्पांचा भव्य पायाभरणी समारंभ दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी ठीक 10 वाजता इंदिरा गांधी पार्क स्टेडियम येथे केंद्रीय रस्ते विकास मंत्री माननीय नितीन गडकरी, केंद्रीय शहर विकास मंत्री माननीय हरदीप सिंग पुरी, महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय विद्यासागर राव, मुख्यमंत्री माननीय devendra fadanivs, महसूल मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, गृहनिर्माण मंत्री माननीय प्रकाश मेहता, ऊर्जा मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री माननीय विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री माननीय Subhash Deshmukh यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. आपले नम्र chairman comrade Nalinitai Kalburgi, secretary comrade Yusuf Shaikh, रेनगरचे संस्थापक मुख्य प्रवर्तक आणि माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि रेनगर फेडरेशन सोलापूर सर्व संचालक मंडळ.
रिलायन्स कम्युनिकेशनचे अध्यक्ष अनिल अंबानी यांना सुमारे 550 कोटी रुपयांच्या थकबाकी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने नोटीस बजावली आहे. न्यायालयाने त्यांना 4 आठवड्यांची मुदत दिली असून 4 आठवड्यात अंबानींना याचे उत्तर द्यावे लागणार. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार काँग्रेसच्या नेत्या प्रिया दत्त यांनी येणारी लोकसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला. आपला हा ठाम निर्णय त्यांनी पक्षाध्यक्ष Rahul Gandhi यांना ईमेलद्वारे कळवला.
पुंजाल यांचा सोमवारी सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात अमृत महोत्सवी सत्कार सोहळा सपत्नीक पार पडला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, माजी खासदार धर्मण्णा सादुल, महेश गादेकर, सत्यनारायण बोल्ली, बिपिन पटेल आदी उपस्थित होते.
KantilalBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.